रामराम मंडळी, मी एम जे वाघाळे पिंपळगावचा आहे. आमच्या गावामध्ये श्री विठ्ठल रखुमाई मंदिर व तसेच संत बाळूमामा मंदिर आहे. दर अमावस्याला आमच्या गावामध्ये संत बाळूमामा यांच्या नावानं खूप मोठा भंडारा असतो. पिंपळगाव हे बिलोली तालुक्यातील कुंडलवाडीच्या उत्तरेस तीन किलोमीटर अंतरावरती आहे. जेव्हा मी मंदिराकडे भंडारा खायसाठी येतो तेव्हा मला माझे फॉलोअर भेटतात. दर अमावस्याला भक्तांची प्रसाद घेण्यासाठी खूप गर्दी होत असते. तसेच याही अमावस्याला भक्तांची खूपच गर्दी झाली होती. मला भात पण भेटत नव्हतं. दादाच्या टोपलीतलं भात संपून जातं व दादा आणण्यासाठी जातो. दत्तू महाराज आणि पंचू महाराज पण आम्हाला भेटतात. तिथे मला रील स्टार विठ्ठलची भेट होते व तो मला हाय हॅलो करतो. महाप्रसाद घेण्यासाठी लोकांची खूप गर्दी झाली होती. त्यातच माझे मित्र मला भेटलेले आहेत. मग लगेच दादा भात घेऊन येतो. मी दादाकडे भात घेण्यासाठी गेलो आहे. थोडे दादाने मला भात दिले आहे. निसर्गाच्या रम्य वातावरणामध्ये संपूर्ण जण आपापले भोजन करत आहेत. बाळूमामाच्या महाप्रसादामध्ये आंबील असतं. आंबील पिऊन बघतो जरा मी. आहा, खूपच स्वादिष्ट झालेलं आहे आंबील. दत्तू महाराजांना भात वरण दोन्ही मिळालेलं आहे, पण मला अजून वरण मिळालेलं नाही. तर आमचा मन्मथ ब्लॉगमध्ये येत आहे म्हणून खूप खुश होत आहे. जेव्हा मी मंदिराच्या उजव्या साईडला आलेलो असतो तेव्हा स्त्रियांची पण पंगत बसलेली असते. पूर्ण ब्लॉग यूट्यूब चॅनलवरती आहे. यूट्यूब चॅनलचं लिंक इन्स्टा I D खाली दिलेलं आहे.